Raigad लोकसभेसाठी ठाकरेंचा शिलेदार मैदानात. काही दिवसात लोकसभा निवडणुका जाहीर होण्याआधीच सर्वांचे राजकीय पक्ष कामाला लागले आहेत. रायगड लोकसभा मतदारसंघ ठाकरे गटाकडून अनंत गीते यांची उमेदवारी जवळपास निश्चित झाली आहे. हा लोकसभा मतदारसंघ काबीज करण्यासाठी आता उद्धव ठाकरे यांनी आपला विश्वासू शिलेदार मैदानात उतरवला आहे. रायगड लोकसभा समन्वयपदी रायगड संपर्क प्रमुख संजय मानाजी कदम यांची निवड करण्यात आली. त्यामुळे आता कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.
पक्षप्रमुख श्रीमान उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आज माझ्यावरती रायगड लोकसभा निवडणूक समन्वयक पदाची जबाबदारी दिलेली आहे. या जबाबदारीला स्वीकारून या लोकसभेचे उमेदवार आपले सर्वांचे लाडके नेतृत्व सन्माननीय अनंत गीते साहेब यांना जिंकून आणण्यासाठी अहोरात्र मेहनत मी घेणार आहे. या लोकसभेवरती पुन्हा एकदा अनंत गीते साहेबांची विजय हा बहुमताने आपण घेऊन येऊ. या लोकसभेमधील संघटनात्मक जी बळकटी आहे ती देखील आपण आणणार आहोत आणि पुन्हा एकदा जोशाने ह्या रायगड लोकसभेवरती भगवा आपण फडकवू, एवढंच या ठिकाणी आपणास सांगतो.